असल्यामुळे हिला काय म्हणतो आपण? स्वच्छ भिंत. आणि हे जे खाली गेली आहे हिला काय म्हणतो? संरक्षक भिंत. हिला स्लोप दिलेला होता अगोदर. ओके. आणि जिथं आपण उभा याला काय म्हणतात? सांडवा. सांडवा किंवा मेनवाल. हा, आता इथं खाली आपण आल्याच्या नंतर ही काय पानुसी. सगळे जण या इथं. किंवा 2 मीटर पानुसी. त्याच्यानंतर हेडर वाल असते ही. ही आता ही बनलेली आहे, ही तुटलेली आहे. हेडर वालच्या नंतर मग 3 मीटर एप्रॉन पिचिंग असते दगडाची, एप्रॉन पिचिंग असे सारखे काय स्ट्रक्चर असतात. आता तुम्हाला अजून एक शिकवत असताना इथं जो आहे पानउशीची खोली 0.30 किंवा 0.40 असेल तर तो भाग हा सरळ येतो ह्या मुख्य भिंतीचा, त्याला आपण पानउशीचा बेटर म्हणतो. असा त्याला सुद्धा आपल्याला नंतर प्लास्टर करायचं आहे. ओके. आता हे जे जुने बंधारे आहेत हे काय झरत असेल, हा ह्याचं पाणी झरत असेल ना, खालती उतरून तर चांगलं होईल नाही. इकडे या, इकडे या, खाली. आता इथं माती साचली आहे, गाळ साचला आहे म्हणून दिसणार नाही. जर इथं माती साचली नसती तर इथं पाणी साठा झाला असता तर पूर्ण झरला असता ना, पूर्ण पाझरला असता. म्हणून आपण ह्याला नवीन 2018च्या गाईडलाईननुसार ह्याला आपल्याला दुरुस्ती करायची आहे. तर दुरुस्ती करण्यासाठी आपण एखादं काम 5 वर्षाचा झाल्याच्या नंतर त्याला दुरुस्ती करता येते. आलं का लक्षात? किती, सॉरी 10 वर्षाचा, किती कमीत कमी 10 वर्ष कामाला झाल्याच्या नंतर दुरुस्ती करता येते. आणि एकदा दुरुस्ती झालेलं काम 5 वर्षाच्या नंतर दुरुस्ती करता येते. आलं लक्षात? हे दोन गोष्टी महत्वाच्या तेव्हा. म्हणजे हा जुना काम 20-25 वर्षाचा आहे, म्हणजे हा दुरुस्तीसाठी योग्य आहे.
दुरुस्तीसाठी आलाय.
आता दुरुस्ती करताना तुटफूट झालेला आहे पहा, क्रॅक झालेला आहे.
क्रॅक झाले आहेत.
आपण दुरुस्तीमध्ये काय करतो, इथं ह्या ठिकाणी काय करतो, पूर्ण हा आता इथं माती भरलेली आहे, फाउंडेशन जी लेवल आली त्याच्या 1.20 फाउंडेशन करतो. किती रुंदीचा? 0.60 रुंदीचा आपण फाउंडेशन करतो. किती खोलपर्यंत? 1.20 पर्यंत. ओके. हा पूर्ण फाउंडेशन इथपर्यंत काढतो आपण, इथपर्यंत फाउंडेशन खोदतो याचा. कारण फाउंडेशन खोदल्याच्या नंतर आपण काँक्रीट टाकतो. काँक्रीट टाकल्याच्या नंतर आपण लोखंडी किती दुरुस्तीसाठी CNBला 10 mmचा लोखंड लागतो, त्याची जाडी 0.30-30 वर बनवून खालती अंतरतो आणि तिथून 1 फूट 1.30 वर म्हणजे 1 फूटवर लोखंड मारतो. कारण इथं आपल्याला 0.20 जाडीची RCCची पडदी उचलायची. काय? RCC पडदी 0.20ची उचलायची आहे. जर आपण RCCची पडदी उचलली त्याच्यामुळे काय होईल, पाणी झरेल का? नाही. आणि RCCची पडदी उचलण्यासाठी आपल्याला लोहा असं बांधून त्याला यल मारावा लागतो मग इथं टॉपला. ओके. त्याच्यानंतर लोहा बांधून झाल्यावर काय सेंटरिंग पाट्या लावून 124चा मसाला इथं टाकून त्याला भरतो आपण. ओके. त्याला यल मारतो पण, आणि इथं सुद्धा 0.10ची कोपिंग करतो. फक्त लक्षात एक ठेवणे आहे, कोणत्याही परिस्थितीमध्ये बांधाची उंची वाढायला नको पाहिजे. म्हणून काय करतो, जुनी कोपिंग आहे ती तोडून घेतो.
टाचतो किंवा जुनी कोपिंग तोडून घ्यायची. जर तुम्ही जुनी कोपिंग तोडली ना याच्यावरच केली तर ते पोपडे फेकतात, नुकसान एक, नुकसान दोन, उंची वाढते.
10.5 उंची वाढल.
म्हणून फक्त ह्याची कोपिंग तोडून घेऊन 0.10ची कोपिंग करणे.
उंची वाढते, शेतात पाणी जाऊ शकते.
पण कोपिंग करत असताना जे सलाक आहेत त्याला यल मारणे, कारण असा आमचा अनुभव आहे, ज्या लोकांनी नागपूर जिल्ह्यामध्ये बऱ्याच लोकांनी काय केलं, फक्त इनपंडीपर्यंतच केलं, इथं एवढंच केलं, ते एकदम चुकीचं काम आहे. हे पूर्ण ह्याची दिवाल सुद्धा इथपर्यंत उचलून यल मारणे, कारण भविष्यात काय होते, इथं गॅप पडते. जर तुम्ही यल मारले नाही ना लोखंडी, तर गॅप पडते, गॅप पडू पडू मग ते तिथून फुटते, तो म्हणजे पूर्ण कोलॅप्स होते. म्हणून ही जो RCCची पडदी पूर्ण 0.20ची इथे येऊन यल असा येईल, इथे कोपिंग येईल पूर्ण. ह्याच्यात काय होईल, तुमच्या बांध 20-25 वर्ष काही होत नाही अजून. तर अशा पद्धतीनं आपल्याला काय करायचं आहे, त्याची दुरुस्ती, हे मेन दुरुस्ती झाली. त्याच्यानंतर पूर्ण जो हा तुटफूट झालेला आहे ह्याचा पूर्ण कोपिंग करून घ्यायची, वरती पोपळे काढून, आणि बाकी ठिकाणी सगळा तुम्ही पॉइंटिंग किंवा काय कराल, प्लास्टर कराल. आणि हा तुटफूट झाला आहे ना, इथे कॉन्क्रीट भरायचं आहे आपल्याला, इथे तुटफूट झालेला आहे त्याचं कॉन्क्रीट भरायचं आहे. जर बांध जास्त तुटफूट झाला, दगड निखळले असतील तर त्या दगडाची बाइंडिंग करून मग त्याला प्लास्टर करणे. ओके, काही ठिकाणी जास्त खर्च येतो आपल्याला, काही ठिकाणी बांधचे बांध तुटलेले आहे, तर त्या ठिकाणी काय होतो, त्याला कॉन्क्रीट भरायचे नाही, जास्त खर्च येतो, म्हणून दगडाची बाइंडिंग करायची आणि मग कोपिंग करून प्लास्टर करणे. बाकी तिकडे सगळं प्लास्टर करणे, फक्त पानउसीला कॉन्क्रिटिंग करायची आपल्याला, पानउसीला कॉन्क्रिटिंग करणे आणि ह्या जो अशा भिंत आहे त्याला पूर्ण प्लास्टर करणे. म्हणजे हा बांध 20% याचा आर्थिक प्रचलित मापदंडाच्या 20% खर्च करता येते, 20% रक्कममध्ये एकदम नवीन बांध तयार होतो. तर अशा पद्धतीने खूप चांगली ही ॲक्टिव्हिटी आहे. या बंधाऱ्याचा झिरो पाणीसाठा असेल तर आपला पूर्ण 100% त्याचा पाणीसाठा वाढवता येते 20%मध्ये. इथं काही रिस्क आहे का? साईट सिलेक्शन अगोदरच झालं आहे, काही रिस्क नाही तुम्हाला एकदम. आता ह्याच्यानंतर तुम्हाला हेच काम नवीन पुराला आहे, नाला खोलीकरण करणे आणि दुरुस्ती करणे, विदाऊट रिस्क काम आहे, एक
दुरुस्ती करणे.
ऑलरेडी साईट सिलेक्शन राहतेच.
नंबर,
झाला त्या.
विदाऊट रिस्क.
जुना बंधाराच आहे ना, तुम्हाला काहीच करणे नाही आहे.
हा.
ओके, इथून पूर्ण तुम्ही बघा. आता अजून दुसरी गोष्ट सांगतो, काही काही ठिकाणी इथून स्कोर झालेले आहेत, इथूनच स्कोर झाले आहेत ना बांध, तर
तो झाला, तो दिसला तो आला बंधारा.
तो मध्ये होता एक.
ह्याला काय करणे, इथून प्लास्टरिंगचे हे आहे, पण इथून सुद्धा भिंत पाहिन वीजची टाकून यल मारणे. आणि जर हे भिंत ऑलरेडी इथं घुसलेली आहे आतमध्ये तर हिला डिस्टर्ब करायची नाही. जर स्कोअर झाला असेल तर इथून सुद्धा आपल्याला पाईन वीसची भिंत टाकून यल मारून कॉन्क्रिटिंग करायची, बाकी सगळं प्लास्टरिंग येईल इकडून. ओके, पूर्ण प्लास्टर येतो मग बाकी फक्त पाणीसाठ्याकडेच आपल्याला RCCची दिवाल उचलणे. तर अशा पद्धतीनं तुम्ही
स्कोरिंग झालेलं भरावं लागेल ना,
हा स्कोरिंग लागून पूर्ण काळी माती भरावं लागेल, तिथं काळी माती भरावं लागेल.
त्याला काळी मातीनं भरायचं.
ओके, हेडर तुटली असेल तर हेडर सुद्धा जोडावं लागेल. म्हणजे इथं कमी पैशामध्ये उत्तम ॲक्टिव्हिटी आहे आणि खूपच बेस्ट ॲक्टिव्हिटी आहे. अशाच पद्धतीने माती नालाबंद बंधारा सुद्धा आपल्याला दुरुस्त करता येतो. तुम्हाला हेच काम करायचं आहे. आमच्या जुन्या पूर्वजांनी बनवलेले स्ट्रक्चर आपल्याला दुरुस्ती करायचे आहे. भरपूर काम झालं ना, पुण्याचं काम झालं, होईल का नाही? ठीक आहे.
त्याला खर्च मर्यादा किती आहे?
20%.
20% प्रचलित आर्थिक मापदंडाचे 20%. प्रचलित आर्थिक मापदंड,
म्हणजे तेव्हाच का आताच?
मी शब्द काय वापरतो काय?
आताच्या
प्रचलित आर्थिक मापदंड म्हणजे आत्ताचा आत्ताच
आताच्या किती आहे?
पण 20% आता.
किती आहे? किती आहे विचारा. आता अबे आताच्या कोणती TCM किती आहे?
1,82,000 आहे आता, 1,82,000 आहे. त्याच्या 20 पर 20 TCM आहे. समजा याचं TCM आहे 9, उदाहरण 9 TCM पैसे किती होतात?
पूर्ण दुरुस्ती करायची. काही फुटला तुला?
9 गुणिला 2 लाख 8 म्हणजे 15 लाख. समजा 15 लाखाचे 20% किती झालं?
काय नाही नाही, किती फुटला आहे तो दाखवा लागते.
3 लाख. 3 लाख याच्यावर खर्च करू शकता.
इथं मी 50 फुटला फुटलेला आहे, किती फुटला आहे?
मॅडम 50,000 म्हणत होत्या.
हा, तो पाहायचं आहे, तुम्हाला मोजायचं आहे किती फुटला आहे तुमचं, किती फुटला पडला आहे.
3 लाखचा काय हा काम? आता 3 लाख रुपयाचा एस्टिमेट मंजूर होऊ शकतो. आलं लक्षात? तर 3 लाख मध्ये भरपूर काम होते.
ते एवढा फुटलेला आहे, हेडर एवढी फुटली आहे, भिंत हे फुटली आहे.
ओके, धन्यवाद. आपण सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांनी नाला खोलीकरण व सिमेंट नालाबांध दुरुस्ती ही ॲक्टिव्हिटी समजून घेतली. आपल्या सगळ्यांचा आभार मानतो आणि कोणती अपेक्षा करतो, फील्डवर गेल्यावर तुम्ही काय करा, काम करा. काम करत असताना मेजरमेंट कसं घ्यायचं माहिती आहे का? मेजरमेंट मुख्य भिंतीची लांबी मोजायची, सगळे मेजरमेंट घ्यायचे. इथून ही लांबी, ही स्लॅबची रुंदी, दिवालची लांबी, ही पक्ष भिंतीची लांबी आणि पक्ष भिंत हेडर पासून किती याच्यावर उंचावर टच झाली आहे त्या मेजरमेंट घेणे, हा स्लोपचं मेजरमेंट घेणे, कानुशीची रुंदी, हेडरची लांबी, हेडरचा टाप, ह्या सगळे मेजरमेंट तुम्हाला घ्यायचे आहे.
इकडे रे. तुझा फुटलेला आहे तो 2% 100% कमी फुटलेला आहे, सगळं फुटलेलं आहे.
आलं लक्षात? कारण प्लास्टरिंगसाठी चौरस मीटरमध्ये आपल्याला मेजरमेंट काढायचे आहे.
फुटलेला आहे.
म्हणजे प्रत्येक.